खालापूर व खोपोली तालुक्यातील आता पनवेल, वाशी व मुंबईसारख्या ठिकाणी साडी खरेदी करण्यासाठी व बस्ता बांधण्यासाठी लग्नाचा जाण्याची आवश्यकता नाही. आता द्वारकाधीश साडी सेंटर खोपोलीमध्ये ग्रँड ओपनिंग करण्यात आली आहे. आपल्या कर्जत खालापूरचे लाडके दमदार आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये द्वारकाधीश साडी सेंटरचे ओपनिंग आज खोपोली येथील शिळफाटा येथे करण्यात आलं. या कार्य कार्यक्रमासाठी डॉक्टर सुनील पाटील, दत्तात्रय मसूरकर, वनिता काळे, हरीश काले, पोलीस निरीक्षक सचिन हिरे खोपोली, नासिर पाटील, इब्राहिम पाटील, राजेंद्र फके, वीरेंद्र जगे व कैलास गायकवाड, रवीन रोकडे व अन्य मान्यवर यांनी उपस्थित राहून वीरेंद्र जगे यांनी सुरू केलेल्या द्वारकाधीश साडी सेंटरला भेट देत त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या व असे जग वीरेंद्र जगे यांनी आवाहन केलं आहे की खोपोलीतील नागरिकांना आता बाहेर कुठेही जाण्याची आवश्यकता नाही.
पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर मी असं नेहमी म्हणतो की संपूर्ण विश्वास अशा अभिनेत्री श्रेया बुबडे त्यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा. डॉक्टर सुनीलजी पाटील, माजी नगराध्यक्ष, खोपोली नगरपालिका, माननीय डॉक्टर पंकजजी पाटील साहेब, मुख्याधिकारी, खोपोली नगरपालिका.
खोपोली बसस्टँड समोरील बाजूस द्वारकाधीश साडी सेंटरचे आ दुकान सुरू झाले आहे. तर या नक्कीच साडी सेंटरला भेट द्या व चांगल्या पद्धतीने ऑफर्समध्ये साड्या मिळतील. याचं विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
सन्माननीय राजेंद्र फक्के आणि वीरेंद्रजी जगे साहेब, आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की खरं तर खोपोली शहर हे नव्याने डेव्हलप होत असताना आपण नेहमी सांगत आलेलो आहे मी की आपण मराठी माणसाने पुढाकार घेतला पाहिजे. आपण फक्त नोकरीमध्ये प्राधान्य न देता व्यवसायामध्ये आपण पुढे आलो पाहिजे. आणि आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी वीरेंद्र प्रभाकर जगे संघर्षातनं मराठी माणूस पुढे आलेला आहे आणि त्यांनी या ठिकाणी द्वारकाधीश साडी सेंटर या ठिकाणी खोपोलीमध्ये नव्याने आज सुरू होत आहे. त्याचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी या ठिकाणी उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सुंदर असं हे साडी सेंटर या ठिकाणी उभारलेलं आहे आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की ज्या पद्धतीने आता खोपोलीमध्ये नव्याने मागच्या वेळेला सुद्धा एक द्वार द्वारकादास श्यामकुमार या साडी सेंटरचं ओपनिंग सुद्धा मी त्या ठिकाणी केलं.
वाटतं की मराठी माणूस जेव्हा एक पाऊल पुढे टाकतो आणि ते सुद्धा उद्योगाच्या दिशेने, ती खरोखरच अ, कौतुकास्पद बाब आहे. आणि अ, माझ्या साहेबांच्या, आमच्या सगळ्यांच्याच खूप खूप शुभेच्छा आहेत. हे तिसरं दालन आहे, असे तीनशे तीन हजार अशी दालनं महाराष्ट्रभरात होऊ देत, अशा आमच्या तुम्हाला शुभेच्छा. आणि आता सण समारंभ सुरू झालेले आहेत, तर आमच्या अ, इथे उपस्थितीने मला तुम्हाला हे सांगायचं आहे, आवाहन करायचं आहे की अ, लवकरात लवकर द्वारकाधीश साडी सेंटरला व्हिजिट करा आणि खूप सारी खरेदी करा. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा.
मी हे सांगणार आहे की सर्वप्रथम आपलं मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद. एवढी मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहिलेत. आपलं पहिले जे साडीचं होलसेल शोरूम आहे ते पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात आहे आणि त्यानंतर आपण आता पळस्पे फाट्यावर खूप मोठं असं साड्यांचं होलसेल आउटलेट चालू केलेलं आहे, जिथे एका टायमाला शंभर बस्ते बसतील एवढं मोठं खूप मोठं दालन चालू केलेलं आहे साड्यांचं. त्यानंतर खालापूर, कर्जत आणि खोपोलीकरांची खूप मोठी मागणी होती की तुम्ही खोपोलीमध्ये या, खोपोलीमध्ये या. तर आता एक्झॅक्ट खोपोलीचा जो शीळ फाटा आहे, बस डेपोच्या अगदी समोर द्वारकाधीश साडी सेंटरचे मोठंच्या मोठं होलसेल साडी शोरूम आपण चालू केलेलं आहे. तर या इथे तुम्ही खरेदी करा, होलसेलमध्ये तुम्हाला साड्या मिळतील. दिवाळी, गणपती आपले नेहमी ऑफर्स असतातच. दिवाळी म्हणजे बोलला तर फार मोठा सण असतो आपला, तर त्याच्यामध्ये तुम्हाला निश्चितच ऑफर आपल्याकडे मिळतील आणि कमीत कमी आम्ही प्रयत्न करणार कमीत कमी रेटमध्ये इथे होलसेल दरामध्ये साड्या उपलब्ध करून द्यायच्या.
प्रणाली फके, तुमचं स्वागत आहे द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये. आता जे शॉप तुम्ही बघताय ते खोपोलीत एकमेव असं शॉप आहे जे पूर्ण होलसेलमध्ये, इंडस्ट्रीमध्ये खूप जास्त, म्हणजे आजकालच्या ह्याच्यात तुम्ही बघत असाल की नॉर्मल असे कोणी घेऊ शकतं, पण ही जी साडी सेंटर तुम्ही बघताय तिकडे बघू शकता तुम्ही किंवा मग इथे बघू शकता, एवढी व्हरायटी तुम्ही ऍटलिस्ट खोपोलीमध्ये तरी बघितली नाही हे मी तुम्हाला एश्युअर करू शकते. तर तुम्ही आता रक्षाबंधन आलंय किंवा खूप मोठे मोठे सण आहेत आपले, तर तुम्ही अं, तुमच्या सिस्टर्सला वगैरे गिफ्ट करू शकता. तर हे खूप चांगलं ऑप्शन आहे. म्हणजे तुम्हाला कसं पनवेलला जायची गरज नाही, जवळच्या जवळ खोपोलीत आहे, बस स्टँडच्या अगदी समोर आहे, त्याच्यामुळे गुड बेस्ट ऑप्शन. ठीक आहे, thank you so much, do visit.